हा, इथं उपस्थित शेतकरी बंधूंनो आणि आपल्या तालुक्याचे आगामी आमदार शिवाजीभाऊ पाटील साहेब, याबरोबरच आपल्या चंदगड तालुक्यामध्ये असलेल्या अर्थवाहिनी म्हणजे थोडक्यात इकोकोन इकोकेन, दौलत, अथर्व, याबरोबरच हेमरस या तिन्ही फॅक्टरीचे मालक केवळ आपल्या आपले आमदार भाऊंच्या शब्दाखातर आणि शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून इथं उपस्थित राहिलेले आहे. आणि आज खरोखरच की आपले आमदार देखील एक कर्तबगार अशा प्रकारची व्यक्ती आहे. त्यांनी आपल्या चंदगड तालुक्याच्या विकासासाठी आपलं ध्येय निश्चित केलेलं आहे आणि त्यासाठी म्हणून आज अकरा वाजलेले आहेत, तर सव्वा बारा वाजलेले आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून ते झटतायत. आणि म्हणून आज या तिन्ही कारखान्याच्या मालकांना इथं उपस्थित ठेवून आपल्या शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन ऊसाचा दर जो आहे हा ऊसाचा दर तीन हजार चारशे रुपये हा ठरवलेला आहे. त्या कारखाना कामगारांचं याबरोबरच आपल्या तालुक्याचे आमदार शिवाजीभाऊ पाटील साहेबांचं मी अभिनंदन करतो हा आणि त्यांचे आभारी मानतो.
दीपक दादा आहेत, आमचे दीपक दादा आहेत, आमचे राम मोरे आहेत, आमचे सगळे पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत.
हा, याबरोबरच आपले हा हा
आणि आपण हा रेट हा पूर्वी एकतीसशे एकतीसशे होता, ओलम शुगर एकतीसशे पन्नास देत होती.
एकतीस तीन शंभर हा हा
तर माझी विनंती होती की तिन्ही कारखाने आमच्या मतदारसंघात चंदगडमधले तिन्ही कारखाने यामध्ये मतभेद नको आणि भेदभाव नको म्हणून एकच समान रेट द्या. शेतकरी बांधवांना आपल्याला एका समानता दिल्यामुळे त्यांची मानसिकता कुठल्याही कारखान्यासाठी बाबा उपलब्ध असेल ते ऊस करू शकतील. आणि तिन्ही कारखान्याच्या मालकांना मी अन विनंती केली आणि फरक जिल्ह्यातल्या कारखान्यातला जो फरक होता, बेदरी कारखाना असेल किंवा भोगावती असेल आणि तुझा आणि कुठे सेनापती कुठला सरसेनापती कारखान्यातला हा फरक अतिशय फरक आहे.
धन्यवाद.
आणि आपला ग्रामीण भाग, डोंगराळ भाग आणि मी डोंगराळ भाग आहे, त्यामुळे एकशे वीस किलोमीटरचा तो अंतर आहे, त्यामध्ये वेगळे खर्चिक होता. त्यांच्या गोष्टी मला पटल्यानंतर आम्ही सगळ्याच लोकांनी विचार केल्यानंतर आम्ही विनंतीला मान छत्तीसशेच्या पुढे येत नव्हते, लास्ट छत्तीसशेच म्हणत होते. तर मी सांगितलं आमच्या आज आमचा शेतकरी बांधव आज दिवस रात्र राब राबून आल्यानंतर आमचा हत्ती, आमचे गवे, अस्वल, डुकरं, त्यानंतर कोल्हे आणि हा निसर्गाने एवढा झाल्यानंतर हा आमच्याकडे त्या पदरात काही मिळत नाही. दिवस रात शेतात राहून रात्री झोपायला जायला लागते, दिवस दिवसा पण शेती कर, रात्री पण झोपायला जायला लागते. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला हा जो मोबदला आहे तो आम्हाला शेतकऱ्यांना कुणाला समाधानक नाही. कारण कमीत कमी तुम्ही तरी तुमच्या अन्याय नका करू आणि तुम्ही चंदगडच्या भूमी चंदगडच्या सर्वच आमच्या शेतकऱ्या बांधवांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान करून कमीत कमी चौतीसशे करा म्हणून आम्ही आग्रह केला. काय त्यांनी पाच एक करोडचं तुमचं नुकसान असेल ते म्हटलं भविष्यात आमच्याकडून तुम्ही पुन्हा कॉल करून जावा. आमच्या चंदगडकर तुम्हाला मनापासून आशीर्वाद देतील आणि आमच्या शेतकरी सोबत तुमचे शेतकरी सगळंच बांधव आम्ही तुमच्यासोबत राहू. आणि खांद्याला खांदा लावून आम्ही सगळं कारखान्यासंदर्भात सगळे एका मनाने आपण सोबत राहून काम करू हाच उद्देशाने चौतीसशे हा वाढीव म्हणजे वाढीव आपण तीनशे दिला, तीनशे रुपये वाढीव आपण दिला.
तीनशे रुपये तीनशे
आणि उद्या भविष्यात ह्या गोष्टी आपल्याकडे आंदोलन करा, आपल्या शेतकऱ्यांचे टॉलर आपण शेतकऱ्यांच्या नेत्यांनी तोडा, जाळपोळ करा, हा चंदगडमध्ये ह्याच्या पुढे असे आंदोलन बिंदोलन काय होऊ नये आणि अशा तथाकथित नेत्यांना कुठे तर आश्रय मिळू नये म्हणून आम्ही पुढाकार घेऊन सामंजस्यपणाने तिन्ही का कारखान्याचे चालक आणि मालक हे सोबत घेऊन आम्ही सांगितलं एक चांगला मार्ग काढून द्या. आमच्या विनंतीला मान देऊन मानसिंगराव खोराडे साहेबांनी पुढाकार घेतला. त्यानंतर ओलम शुगर साहेबांचे देसाई बंधू आणि आमचे चंदगडचे सुपुत्र आमचे देसाई बंधू शुगर फॅक्टरी एगोकेन हे तिन्ही मालकांनी एका शब्दामध्ये चौतीसशे करोड रुपये कबूल केलेत आणि मनापासून तुमचं चंदगडचे सर्वच बांधव शेतकरी बांधव तुमचं मनापासून तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्यातर्फे मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.